नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं I टीचा Shetkari या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, शंभर दिवस शंभर औषधं जे मी तुम्हाला सांगत आहे याचा आजचा दिवस आहे अठरावा आणि आजचे कीटकनाशकाचे नाव आहे profex super. तर profex super हे जे कीटकनाशक आहे मित्रांनो, बरेचसे शेतकरी वापरत असाल, परंतु त्याची इन डिटेल माहिती आपण जाणून घेऊया एकाच व्हिडिओमध्ये. तर profex super हे जे कीटकनाशक आहे हे बनवलेलं आहे Nagarjuna या कंपनीकडे. तर अतिशय छान रिझल्ट देणारं कीटकनाशक आहे आणि याचा मोड ऑफ ऍक्शन जो आहे मित्रांनो हा आहे संपर्कजन्य. संपर्कजन्य म्हणजे काय, उदाहरणार्थ तुम्ही समजा उदाहरणासाठी की हे पान आहे, बरोबर, हे पान नाहीये हे मला माहिती, परंतु तुम्ही उदाहरणासाठी समजून घेण्यासाठी हे फक्त समजा की हे पान आहे. ज्यावेळेस आपलं औषध ह्या पानावरती पडतं, त्याचा आपण इथं फवारा घेतो या प्रोफेक्स सुपरचा, त्यावेळेस काय होतं, या पानाच्या संपर्कामध्ये जे जे किडी येतात, अळी येतात, त्याचं काय होतं, इथेच विषबाधा होते, त्यांना अन्न पाणी खाण्याचं सोडून देतं, त्यांच्या मज्जासंस्थेवरती परिणाम होतो, त्यांच्या मज्जासंस्थेपर्यंत असे सिग्नल जातात की बाबा हे केमिकल सिग्नल, इलेक्ट्रिकल सिग्नल जातात की ही विषबाधा झाली तुम्हाला, आणि ते परिणामी खाण्याचं अन्न पाणी खाण्याचं सोडून देतात आणि त्यांना पॅरालिसिस होतो, लकवा होतो, ते मृत्यू पावतात. आता हे झालं संपर्कजन्य. जिथं जिथं संपर्कजन्य येतं ना मित्रांनो, तिथं तिथं काय येतं, जलद परिणाम, म्हणजेच काय की इमिडिएटली ताबडतोबपणे त्याचं आपल्याला रिझल्ट दिसायला भेटतात. आता ह्या प्रोफेक्स सुपर प्रोफेक्स सुपरमध्ये दोन आपले ग्रुपशी बिलॉंग करते, दोन कंटेंट आहे. पहिलं कंटेंट म्हणजे जे आपलं प्रोफेनोफॉस चाळीस टक्के ई सी आहे, हे आहे बिलॉंग करतं ऑर्गॅनोफॉस्फेट ह्या ग्रुप सोबत, ऑर्गॅनोफॉस्फेट. आणि दुसरं आहे सिंथेटिक पायरेथ्रॉइड्स ग्रुपचं, दुसरं कोणतं आहे सिंथेटिक पायरेथ्रॉइडचं, तर सायपरमेथ्रिन चार टक्के ई सी फॉर्मचं. तर इमर्सिफिएबल कॉन्सन्ट्रेट हे जे फॉर्म्युलेशन आहे हे एकदम छान फॉर्म्युलेशन आहे, पाण्यामध्ये एकदम सटीक पद्धतीने इमिडिएटली ताबडतोब लगेच मिसळून जातं ते, त्याला जास्त काही आपल्याला एफर्ट्स घ्यावे लागत नाही. तर हे झाले दोन कंटेंट. पहिलं कोणतं प्रोफेनोफॉस चाळीस टक्के ई सी, दुसरं कोणतं सायपरमेथ्रिन चार टक्के ई सी, चाळीस टक्के आणि चार टक्के प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन. आता हे झाले याचे दोन कंटेंट. आता ओव्हिसायडल म्हणजे काय की जे अंडी असतात ना, कॅटरपिलर वगैरे, बोंडअळीचे पाने खाणाऱ्या अळी, या अळींच्या अंड्याची उबवण होण्याचंही थांबवतंय. हे झालं त्यांचं ओव्हिसायडल. म्हणजे काय की अळीचे अंडे जे असतात ते उबवू देत नाही, म्हणजे अंड्यामधून पुन्हा ज्यावेळेस अळी तयार होते त्यालाही थांबवतंय. याचं प्रमाण किती पाहिजे आपल्याला profex super जर फवारा घ्यायचा तर दोन मिली औषध हे आपण एका लिटर पाण्यासाठी, उदाहरणार्थ आपला पंप आहे पंधरा लिटरचा, तर औषध आपण घ्यायचं तीस मिली. जर आपला पंप असेल वीस लिटरचा तर आपण औषध घ्यायचं चाळीस मिली. ह्याप्रमाणे आपण याचा फवारा घेऊ शकता. हे झालं याचं प्रमाण, हे झालं याचं कंटेंट, हे झालं याचं मोड ऑफ ऍक्शन आहे संपर्कजन्य कंटेंट दोन आहे, कोणतेही प्रोफेनोफॉस चाळीस टक्केवाला आणि सायपरमेथ्रिन चार टक्केवाला ई सी फॉर्म्युलेशन.
तर आता हे मारतं कोणकोणत्या किडींला, तर त्याच्यावरती आपण चर्चा करूया. माव्याचा गेम वाजवायचा कार्यक्रम करते. कोणता मावा? तुमचा पांढरा मावा असो, हिरवा मावा असो, काळा मावा असो, तपकिरी मावा असो, लालसर मावा असो, सगळ्या माव्याला ठाय करते, बरोबर. त्याच्यानंतर थ्रिप्सचाही गेम वाजवतं, थ्रिप्सलाही मारून टाकते, बरोबर. तुडतुडे लय तुडतुडू तुडतुडू करताना त्यांचाही गेम वाजवून टाकला यानं. काय बरं काय, कारण याच्यात आहे ऑर्गॅनोफॉस्फेट, बरोबर. आता कॅटरपिलर जी सगळ्यात डेंजर आळी, जिच्याबद्दल असं गैरसमज आहे शेतकऱ्यांमध्ये की हिच्यामुळे माणसं मरतात, हिला हात लावलं का माणसं मरतात, तो गैरसमज आहे. शॉर्ट्स व्हिडिओजमध्ये मी याचा कॅटरपिलरचा एक लाईव्ह अळी दाखवलेली आहे, कशी दिसते काय तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. त्या कॅटरपिलरचा गेम वाजवला, बोंडाळीचा गेम वाजवला, कापसामधून तुम्हाला मुक्तता भेटली. गुलाबी बोंडाळी कशी असते तुम्ही शॉर्ट्समध्ये जाऊन व्हिडिओमध्ये बघू शकता, जेणेकरून तुम्हाला कापसावरती याचा फवारा घेताना काही शंका राहणार नाही. पाणी खाणारी अळी जी की सोयाबीनमध्ये असते, सोयाबीनमध्ये ही पण अळी भेटते पाहिलं आपल्याला, कोणती कॅटरपिलर. आता भाजीपाला पिकामध्ये मावा, थ्रिप्स, तुडतुडे येतं कायम बारा महिने आपल्या नशिबाला शेतकऱ्याच्या आहे. आता पाणी खाणारी अळी तिचाही गेम इथं वाजला जातो. परंतु एक नोट लिहून घ्या की हे जे आहे ना, हे ऑर्गॅनो फॉस्फेट ग्रुपचं प्रोफेनोफॉस, हे तुम्ही डाळिंब पीक जर असेल आणि त्यामध्ये आंतरपीक केलेलं असेल तर तिथे फवारण्याचं टाळा तुम्ही शक्यतो. त्याने काय होतं, डाळिंबाचे पानं हे खराब होतात, पानं हे गळून पडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे इथे शक्यतो तुम्ही हा कंटेंट असलेलं औषध घेऊ नका. ऑर्गॅनोफॉस्फेट ग्रुपचं प्रोफेनोफॉस असलेलं हे औषध घेण्याचं टाळा. तर मित्रांनो, ही झाली हे प्रोफेक्स सुपरबद्दल माहिती. Nagarjuna कंपनीचा अतिशय छान रिझल्ट देणार आहे, दोन मिलीनं घ्यावं. आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ टाकला का ऑटोमॅटिक तुमच्या मोबाईलमध्ये येऊन जाईल यूट्यूबला गेल्यानंतर. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत चला. धन्यवाद.